नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सूरज कुंडले आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणेच भेटत आहोत. मित्रांनो, गॅसेस खूप होत आहेत का? बऱ्याच लोकांना आजकाल पोटात गॅस होणं हा प्रकार जास्त दिसून येतो आणि विशेषतः तळलेलं फास्ट फूड, जंक फूड ज्याला आपण म्हणतो ते जास्त प्रमाणात खाल्ल्यास हा गॅसेसचा त्रास होतो. आता गॅसेस होणं चांगलं की वाईट, तर असं जर बघायला गेलो तर जे गॅस होतात ते दिवसातून काही थोड्याशा प्रमाणात झाले, त्याच्यामधून काही दुर्गंधी येत नाही तर ते गॅस काही चांगले म्हणायला हरकत नाही. पण सतत गॅस होणं, सतत पोट फुगणं, ज्याला आपण पोट गच्च झालं, ब्लोटिंग ज्याला म्हणतो, किंवा गॅस जास्त प्रमाणात होऊन हृदयावर सुद्धा दाब पडतो, तर ही गोष्ट मात्र चांगली नाही. शिवाय आपण गॅस पास केल्यानंतर खूप दुर्गंधी येत असेल तर ती सुद्धा गोष्ट आपल्याला चांगली नाहीये. तर मित्रांनो, पोट चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला वेळेच काळजी घेतली पाहिजे. आता सतत गॅसेसचा जर त्रास होत असेल तर काय करायचं, तर पहिली गोष्ट म्हणजे आहारामध्ये आपल्या जेवढं जे काही कुजणारे पदार्थ ज्याला आपण म्हणतो, जे काही जंक फूड असतं किंवा काही फर्मंटेड फूड असतं, म्हणजे दुधासारखे पदार्थ असतात ज्या ज्याचा जास्त प्रमाण खाल्लं तर आपल्याला गॅसेस होऊ शकतात. हरभऱ्यासारखे पदार्थ आपण जास्त खाल्ले तर त्यामुळे आपल्याला गॅसेस होऊ शकतात. पावट्यासारखे पदार्थ खाल्ले तर गॅस होतात, हे तुम्हाला माहितीच आहे. तर असे पदार्थ जास्त प्रमाणात खाणं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर आहे ते म्हणजे ज्यांचं पचन मंद असेल, ज्यांना पोट साफ होत नाही त्यांनाही गॅसेस होतात, कारण आपल्या आतड्यांमध्ये अपचित अन्न बऱ्याच कालावधीसाठी राहिलं किंवा मलशुद्धी चांगली झाली नाही तरी गॅसेसचं प्रमाण वाढतं. त्यामुळे पोट जर साफ होत नसेल तर त्रिफळा चूर्णाचा वापर करा किंवा योग्य पोट साफ ठेवण्याचं जे काही तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध घ्या, त्यांनी तुमचं पोट पचन चांगले ठेवा. पूर्वीचे लोक आठवड्यातून एकदा तरी एरंड घ्यायचे, कारण पोट चांगलं साफ असेल तर पचन आपलं चांगलं राहतं. त्याच्याबरोबर आहे ते म्हणजे आहारामध्ये आपण जर पोट खूप फुगत असेल तर जिऱ्याचं पाणी किंवा जिऱ्यांचा वापर आपण करू शकतो. आल्याचा किंवा सुंठीचा वापर आपण सुंठीचं सुंठीसिद्ध जल ज्याला आयुर्वेदात म्हटलेलं आहे तर ते थोडंसं घेतलं तरी पचनाला मदत होते. जास्त प्रमाणात जर जड खाल्ला तर त्यावेळेला पण गॅसेस होतात, तर ते पचनासाठी आपण जेवणानंतर बडीशेप, बडीशेपचं पाणी किंवा पाचक असं काहीतरी आपण घेतलं पाहिजे. त्याच्याबरोबर आहे ते म्हणजे पोट जर फुगत असेल गॅसेसनी तर तुपात भाजलेला हिंग थोडासा पोटाला जर लावला तरी गॅस सुटायला आणि गॅस पास व्हायला चांगली मदत होते. भराभर जेवणं किंवा न चावता जेवणं ह्यामुळे पण गॅस भरपूर होतो. जेवणासोबत काही कोल्ड्रिंक्सचा वापर करत असाल, जास्त प्रमाणात गोड खात असाल तर त्याच्यामुळे पण गॅसेस होण्याची शक्यता जास्त असते.
फळांचा वापर जर करत असाल तर दोन जेवणांच्या मध्ये किंवा जेवणांबरोबर जर फळं खात असाल तर फळं ही लवकर फर्मंट होतात, त्यामुळे सुद्धा गॅसचं प्रमाण शरीरामध्ये वाढू शकतं. तर ज्यांना हा त्रास आहे त्यांनी आहाराचं प्रमाण योग्य ठेवणं, दोन जेवणांच्या मध्ये अंतर ठेवणं, एखाद्या दिवशी फास्टिंग करणं म्हणजे उपवास धरा हा एक महत्त्वाचा भाग आहे की तुमचे गॅस कमी होतील. पोट सुधारण्यासाठी, पचन चांगलं होण्यासाठी जुनं अन्न पचलं पाहिजे, तर त्याला थोडासा वेळ द्यायला लागतो. आधीमध्ये कोमट पाणी पिणं हा सुद्धा आपल्याला एक फायदेशीर राहू शकतो. जर गॅसेस जास्त होत असतील तर कोमट पाणी तुम्ही पित राहिला तरी चांगला फायदा होऊ शकतो. सतत खात राहणं, बाहेरचं सारखं खात राहिला तर मात्र गॅसेस आपण टाळू शकत नाही. जेवढं पोट चांगलं तेवढं आपलं शरीर चांगलं, त्यामुळं योग्य ती काळजी घ्या. धन्यवाद.